नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओत आपण प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्मदिवस म्हणजेच श्रीरामनवमी कशी साजरी करावी, श्रीरामनवमी का साजरी करतात, श्रीरामनवमीचे महत्त्व आणि पूजाविधी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चैत्र शुद्ध नवमी हा दिवस हिंदू पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या तिथीला भगवान विष्णूचा सातवा अवतार समजल्या जाणाऱ्या प्रभू रामचंद्रांचा जन्मदिवस. या दिवसाला आपण श्रीरामनवमी असे म्हणतो. ज्याप्रमाणे श्रीकृष्णाचा जन्म रात्री बारा वाजता झाला, त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म सूर्य डोक्यावर आल्यावर म्हणजे दुपारी बारा वाजता झाला. प्रभू श्रीराम जन्माला आले आणि ही भूमी पतित पावन झाली. रामनवमीचा उत्सव अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. चैत्र महिन्यात पहिले नऊ दिवस हे माता दुर्गादेवीसाठी समर्पित असतात. त्यामुळे या काळात चैत्र नवरात्री साजरी केली जाते आणि या नवरात्रीच्या सांगतेलाच श्रीरामनवमीचा सण साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी रामनवमीचा सण सहा एप्रिल रोजी रविवारी साजरा केला जाणार आहेच, म्हणजेच उद्या. रामनवमीचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून सुरू होतोय आणि तो दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे पूजेचा संपूर्ण कालावधी हा दोन ते अडीच तास इतका राहील. रामनवमीच्या दिवशी रवी पुष्य, सुकर्मा, रवी सर्वार्थ सिद्धी असे अनेक योग निर्माण होत आहेत. रामनवमीला सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत सुकर्मा हा योग आहे आणि सर्वार्थ सिद्धी योग सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होईल आणि तो संपूर्ण दिवसभर राहील. आपणा सर्वांना माहीतच आहे की राजा दशरथ आणि माता कौशल्या यांच्या पोटी प्रभू श्रीराम यांचा जन्म अयोध्येमध्ये झाला. या रामनवमीच्या निमित्ताने त्यांची पूजा केल्यास सारी अमंगल, विनाशी वृत्ती, विचार यांचा नाश होऊन आपण सकारात्मकतेकडे वाटचाल करतो. म्हणूनच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्रीरामनवमी का साजरी करतात, श्रीरामनवमी कशी साजरी करावी, रामनवमीचे महत्त्व आणि पूजाविधी ही सर्व माहिती आपण बघणार आहोत. रामनवमीच्या दिवशी जे लोक प्रभू श्रीरामांची भक्तिभावाने मनोभावे पूजा करतात, व्रत करतात म्हणजेच उपवास करतात, त्यांच्या आयुष्यातील सर्व पापे नष्ट होतात.
असे म्हटले जाते. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांचे भक्त त्यांची आराधना करण्यासाठी एक दिवस उपवास करतात. उपवास हा रामनवमीच्या दिवसापासून सुरू होतो तर तो दुसऱ्या दिवसापर्यंत पाळला जातो. हा उपवास केल्याने भक्ती आणि मुक्ती दोन्हीही प्राप्त होतात असे म्हटले जाते. रामनवमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून घर स्वच्छ करावं आणि आपली रोजची जी कामं आहेत ती कामं लवकर उरकून घ्यावी. त्यानंतर घरामध्ये गोमूत्र, शुद्ध पाणी हे सगळीकडे शिंपडून घ्यायचं. घराला आंब्याचं तोरण लावायचं आणि आपलं घर सुशोभित करायचं. आणि मंदिर असेल तर पताका आणि आंब्याचं तोरण लावून सुशोभित करा. त्यानंतर एक चौरंग घेऊन त्यावर एक लाल रंगाचं कापड टाकायचं आहे आणि त्यावर प्रभू श्रीरामचंद्राची प्रतिमा किंवा मूर्ती असेल ते मूर्ती जे असेल ते स्थापन करायचं. श्री प्रभू राम पूजनाचा संकल्प करायचा. श्रीरामांचे आवाहन करून पंचामृताचा अभिषेक करायचा आणि यानंतर मुख्य अभिषेक करायचा. अभिषेक पूर्ण झाल्यानंतर हळद, कुंकू, चंदन अर्पण करायचं. प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला चमेली, चंपा, केवडा किंवा जाई ही फुले अर्पण करायची. त्यानंतर धूपदीप दाखवायचा आणि नंतर आरती करायची आणि प्रसाद म्हणून सुंठवड्याचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतर तो वाटून द्यायचा. मनापासून नमस्कार करून श्रीरामांचे शुभ आशीर्वाद घ्यायचे. बघा, बऱ्याच ठिकाणी श्रीरामनवमीनिमित्त मंदिरात पाळणासा असतो. श्रीराम जन्माचा पाळणा अवश्य म्हटला जातो. राम जन्माचा सोहळा रंगतो. भाविक पाळणा झुलवतात आणि त्यानंतर प्रसादाचे वाटप होते. श्रीरामनवमीला श्रीरामतत्व नेहमीपेक्षा हजार पटीने कार्यरत असते. श्रीरामनवमीला श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप तसेच श्रीरामाची उपासना भावपूर्ण केल्याने श्रीरामतत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. ज्या प्रकारे घरात मूल जन्माला आल्यावर आनंदी वातावरण निर्माण होतं, त्याचप्रमाणे राम जन्मोत्सव साजरा करताना देखील तसेच वातावरण असू द्यावे. रामनवमीचा संपूर्ण दिवस मंदिरात भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्मोत्सव साजरा करावा. बघा, बऱ्याच ठिकाणी तर गुढीपाडवा ते रामनवमी या काळामध्ये रामायण ग्रंथांचे वाचन केलं जातं. निवेदित गीत रामायणाचे गायन केलं जातं. असे बरेच कार्यक्रम आयोजित केले जातात.
श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप केला जातो. म्हणूनच भारतीय संस्कृतीत हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी प्रभू रामचंद्रात असलेले गुण अंगीकारण्याचा आपण संकल्प करावा. कोणत्याही प्रकारच्या शुभ कार्यासाठी रामनवमी हा दिवस श्रेष्ठ मानला जातो. म्हणूनच घरात मंगल कलश पूजन करून सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी. आणि याच दिवशी नवरात्रीच्या सांगतेचाही दिवस असतो. त्यामुळे या दिवशी देवी दुर्गेच्या नवव्या रूपाची म्हणजेच माता सिद्धिदात्रीची उपासना करून आपल्या सामर्थ्यानुसार देवीच्या नावाचे नवदीप प्रज्वलित करावे. नवमीच्या दिवशी कुमारिकांना भोजनासाठी आमंत्रित करावे. कुमारिकांना भेटवस्तू द्यावी. पिवळे फूल, पिवळ्या बांगड्या किंवा पिवळे वस्त्र यथाशक्ती दान करावे. या दिवशी केलेल्या दानधर्माचे आपल्याला खूप अधिक प्रमाणात फळ मिळते. श्रीरामनवमीला म्हणजेच उद्या रामनवमीच्या निमित्ताने रामरक्षा स्तोत्र वाचावा, राममंत्र म्हणावा, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं म्हणा. हनुमान चालिसा वाचावा, बजरंग बाण या पाठाचे वाचन करावे, सुंदरकांड वाचावे. हे सर्व पाठ केल्याने भरपूर पुण्य मिळते आणि धनसंपत्तीमध्ये पण वाढ होते. रामनवमीच्या दिवशी गरीब असहाय्य लोकांना आपल्या सामर्थ्यानुसार दानधर्म करावे, पुण्यकर्म करावे आणि विशेष म्हणजे गोड पदार्थाचे वाटप करावे. दानशूर व दानधर्म करणाऱ्या व्यक्ती या दिवशी गरीब व गरजू लोकांना दान देतात, तसेच मंदिरास पण निधी देतात. हिंदू धर्मात दानधर्माला खूप महत्त्व दिले गेलेले आहे. असे म्हणतात की या दिवशी दानधर्म करणाऱ्या व्यक्तीस कधीच कुठल्याही गोष्टीची कमतरता भासत नाही, ते धनधान्याने समृद्ध होतात. त्यामुळे या दिवशी थोडेफार तरी दान तुम्ही नक्कीच करा. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम आपल्या भारतीय संस्कृतीचे आधारस्तंभ असून भारतीयांच्या हृदयात कायम विराजमान आहेत. भगवान श्रीरामांच्या येण्याने आणि त्यांच्या जगण्याने संपूर्ण भारत देशाला जगण्याचा मार्ग त्यांनी दाखवून दिला. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या आचरणातून प्रत्येकाला एक उत्तम उदाहरण मिळालेले आहे. संसारात संसारात राहून सामाजिक, कौटुंबिक, नैतिक आणि राजकीय मर्यादा पाळत पुरुष सदाचरणी राहू शकतो याचे रामचंद्र प्रभू एक जिवंत उदाहरण आहे.
श्रीराम प्रभू हे आदर्श पुरुष होते. त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. एकनिष्ठ, एकवचनी, एकपत्नी हे श्रीरामांचे गुण सर्वांना माहीत आहे. तही होते. बंधुप्रेम, सत्यवचनी, प्रजाप्रेम हे अतिशय श्रेष्ठ गुणही त्यांच्या अंगी होते. त्यांच्या राज्यात प्रजा अतिशय सुखी आणि समाधानी होती. म्हणूनच त्यांच्या राज्याला रामराज्य असेही म्हणत होते. सद्गुणांचा सर्वोच्च बिंदू म्हणजेच प्रभू श्रीराम. प्रभू श्रीरामचंद्रांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधत जी माहिती मी तुम्हाला सांगितली ती माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा जर सबस्क्राईब केलेलं असेल तर आता लाईक आणि शेअर नक्की करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.